भुमरे साहेबाचं खूप काम आहे जिल्हाभरामध्ये.
आणि भुमरे साहेबांचं काम म्हणजे एकच नंबर काम आहे.
आ- भुमरे साहेबांना आमदारकीचे चार वेळेस ते आमदार राहिलेले.
आव्हान म्हणजे त्यांना चॅलेंज नाही आला, वन वे निघून जाणार त्यात.
पहिल्या पंचवार्षिकच्या टर्न टर्न
ते अतिशय वन वे भुमरे साहेबांच्या पाठीमागे आहे. कट्टर शिवसेनेहून त्यांची त्यांची ओळख आहे खऱ्या अर्थानं. आज गावोगावी जर खेड्यामध्ये पाहिलं तर भुमरे साहेबांच्याच नावाचा आज तिथे जल्लोष आहे. आज ओरिजिनल शिवसेनेबरोबर ते आज आहे, त्यांच्या आज बाळासाहेबांच्या विचाराबरोबर ते आहे.
नमस्कार, आज आपण आलो छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक इथं महायुतीचे उमेदवार यांनी अर्ज दाखल केला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीचा उत्साह आहे, चंद्र अं, भुमरे यांचा कशा पद्धतीचा हवा आहे जिल्ह्यामध्ये.
भुमरे साहेबाची खूप हवा आहे जिल्ह्यामध्ये, काही अडचण येणार नाही आज काही आणि आणि ते मराठा माणूस बी आणि कामात खूप पुढे, काम भरपूर कामं केलेले त्यांनी मंत्री असून.
काय वाटतंय भुमरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे या निवडणुकीमध्ये?
भुमरे साहेबांना फक्त खैरे साहेबच थोडंफार असलं तर बाकीचं कोणाचंच नाही.
जिल्ह्याभरामध्ये कशा पद्धतीचं काम भुमरे साहेबांचं?
भुमरे साहेबाचं खूप काम आहे जिल्हाभरामध्ये, खूप मंत्री झाल्यापासून खूप काम एकदम सोपी जाणार आहे.
मग ही दोन हजार चोवीस ची निवडणूक त्यांना कशी जाईल? काय सांगाल एकंदरीत तुम्ही या ठिकाणी आलात भुमरे साहेबांच्या प्रचाराला,
परिस्थिती छान आहे एकदम, काहीच अडचण नाही,
भुमरे साहेबांचं काम कसं आहे जिल्ह्याभरात?
एकदम टॉप मध्ये.
कोणाचं आव्हान असणार आहे भुमरे साहेबांना?
काही वनली भुमरे साहेब, काही विषय नाही.
कशामुळं?
खूप काम
काम चांगले आहे, काम खूप आहे त्यांच्यावाले, प्रगती केली, रस्ते केले.
कुठून आलात?
आम्ही चिकलठाण मधून, कन्नड तालुका.
आम्ही वैजापूर आलोय मी. आणि भुमरे साहेबांचं काम म्हणजे एकच नंबर काम आहे. आणि भुमरे भुमरे साहेबांचा एकदम दणदणीत विजय होणार आहे. त्यांनी रोजगार हमीमध्ये इतकी इतकी कामं त्यांचं रेकॉर्ड रेकॉर्ड झालेले आहे भुमरे साहेबांचं, त्याच्यामुळे त्यांचा त्यांना चॅलेंजच नाही, त्यांचा दणदणीत विजय होणार आहे.
प्रचंड मतांना विजय होणार आहे.
असे कोणते कोणते काम सांगता येतील ते भुमरे साहेबांनी केले?
भुमरे साहेबांनी एम आर एस रोजगार हमीतून विहिरी, सामूहिक शेततळे, बरेच असे नाला सरळीकरण, बांध बंदिस्त, एम आर एस रोजगार हमीतून इतकी कामं केली त्यांनी की त्यांच्या कामाला तोड नाही आणि त्यांना हरवण्यात हार हार होणार नाही त्यांच्या आता यावेळेस. आम्ही वाईजापून आणलंय.
कोणाचं आव्हान असणार आहे तुम्हाला?
त्यांना खैरे साहेबांचं आव्हान आहे, पण खैरे साहेबांचा त्यांना आव्हान म्हणजे त्यांना चॅलेंज नाही आला, वन वे निघून जाणार ते आता.
पहिल्या पंचवार्षिकच्या टर्न मध्येच भरपूर कामं केली त्यांना.
हा.
हा, पहिल्या पंचवार्षिकच्या टर्न मध्येच भरपूर काम केले ना त्यांना. जर आणि पंधरा वर्ष भेटले तर भरपूर काम करतील ते, काही विषय नाही.
आमदारकीचा मोठा अनुभव आहे. आ- भुमरे साहेबांना आमदारकीचे चार वेळेस ते आमदार राहिलेले आणि आज तगडा अनुभव आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये, अतिशय जाणे. आम्ही वैजापूर तालुक्यामधून शिवर या गाव, आमदार रमेश बोरनारे पाटील त्यांच्या तालुक्यातून आलेलो आहे आम्ही. आणि अतिशय भुमरे साहेबांचं चांगलं काम आहे. त्यांनी रोजगार हमीमध्ये अतिशय गोरगरिबाची जाण ठेवून मागील त्याला शेततळे, मागील त्याला विहिरी अतिशय भ- भरभरून त्यांनी दिलेलं आहे रोजगारीमधून.
पण जर आपण पाहिलं तर भुमरे साहेबांचा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात येत नाही.
हा हा बरोबर. आता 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 काही काय आता या काही याच्यामधून तो तुटला, बाजूला झाला, परंतु आम्हाला कोणालाच वाटत नाही का तो बाजूला आहे म्हणून.
कामात बाजूला आहे.
आणि इथं बाकीचे जे तालुके जे आहे ते अतिशय वन वे भुमरे साहेबांच्या पाठीमागे आहे, काही अडचण नाही. आणि अं, एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री साहेब त्यांच्या कामाची पावती त्यांना चांगल्यापैकी इथं मिळणार आहे.
त्याच्यामध्ये कोणतीही शक्यता आहे
जर आपण पाहिलं तर त्यांच्यावर आरोप सुद्धा मोठ्या प्रमाणावर होतात, जसं की शिवसेना वेगळी झाली पासून.
नाही, वेगळे तर काहीच नाही ना. त्यांनी अतिशय बंड पुकारलेला होता, बंड येतो ते काय वेगळे काहीच नाही. आणि बंड करून त्यांनी अतिशय सक्षम मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या या अडीच वर्षामध्ये अतिशय भरपूर चांगले काम केलेले आहे जनतेसाठी, त्यामुळे त्यांचे असे आरोप बिरोप काहीच नाही त्यांचे.
आज पक्ष चिन्ह आणि नाव त्यांच्याकडे आहे, त्याचा काय फायदा होईल का?
हो, शंभर टक्के फायदा होणार आहे. बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचे ते कट्टर शिवसैनिक आहे पहिल्यापासून, आणि ते बाळासाहेबांचे कट्टर या जिल्ह्यामध्ये कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची त्यांची ओळख आहे खऱ्या अर्थानं. म्हणून ते काही मंत्री संत्री जरी असले पण ते कधीच असे सर्वसाधारणमध्ये राहतात ते, त्याच्यामुळे ते सगळ्याला पसंती भुमरे साहेबांची. आज आज गावोगावी जर खेड्यामध्ये पाहिलं तर भुमरे साहेबांच्याच नावाचा आज तिथे जल्लोष आहे.
काही जण तर म्हणतात ते एकनिष्ठ राहिले नाही, काय नाही, त्याचा फटका बसत नाही.
एकनिष्ठ नाही, शिवसेनेचे ते एकनिष्ठच आहे. ओरिजिनल शिवसेना आज ते आज धनुष्य ओरिजिनल नसते तर धनुष्यबाण निशाणी त्यांच्या आलीच नसती ना. आज ओरिजिनल शिवसेनेबरोबर ते आज आहे, त्यांच्या आज बाळासाहेबांच्या विचाराबरोबर ते आहे, म्हणून आज त्यांच्या इकडे आज पूर्ण जिल्हा आज भुमरे साहेबांच्या पाठीमागे आहे.
जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी सुद्धा सोबत आहे, अनेक पक्ष सुद्धा महायुतीमध्ये येत आहेत. या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, या गोष्टीला महाराष्ट्राचं हित जर पाहिलं असेल तर आणि इतर पक्षाचे आहे त्यांना कळून चुकलं, लक्षात आलं का नाही आता या माणसाबरोबर आपण राहिलं पाहिजे, म्हणून बरेच मंडळी आज इकडे ओघ लागलेला आहे या शिवसेनेमध्ये, शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये ओघ लागलेला आहे.
मग काय वाटतं कितीच्या लीडला येते ते?
अहो मी तर म्हणतो हे तर दोन एक दीड लाखाच्या नक्कीच येणार आहे, काहीच विषय नाही.
एक लाखाच्या पुढे, एक लाखाच्या
भुमरे साहेबाचं दणदणीत विजय होणार
आता मैदानामध्ये जलील आहेत, खैरे आहेत,
जमणार नाही.
नाही आहे काहीच नाही. आता वीस वर्ष त्यांना चान्स दिलेला आहे, ते तीन वेळेस खासदार राहिलेले, चार टर्न राहिलेले आपले खैरे साहेब, परंतु त्यांच्या कामात त्यांच्या कामात खूप मोठा फरक आहे.
काम खैरे साहेब
आणि हे आता नवीन काम आणि मोदी साहेब वर आहे, त्याच्यामुळे हे दणदणीत विजय होणार आहे.
काय वाटतं भुमरे हे संसदेमध्ये गेले आवाज उठवतील?
भरपूर आवाज उठवतो ना. मंत्री असतानाच आम्हाला कळतं की खूप मोठा काम आहे ते. शेतकऱ्यांना पण पानंद रस्त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे.
हा रस्ते, पाण्यात रस्ते, शेततळे, शेतात जाण्याचे रस्ते, त्या जाण्याचे रस्ते चालू.
पानंद रस्त्याचा आम्ही एक शेतकरी आहे ना, ग- स्वतः खेड्यातून आलेलो आहे, खेड्यातून आलेलो आणि त्या रस्त्याचा पण आम्हाला खूप बेनिफिट आहे पानंद.
आमच्या कन्नडमध्ये आमच्या कन्नडमध्ये तर खूपच अं, भुमरे साहेबाचं, संदीपान भुमरे साहेबाचं नाव चालणार आहे.
आता ते आम- आमच्या गावात उपसरपंच आहे.
आमच्याकडे रस्ते, रस्त्याचं खूप काम केलं त्यांनी. श- श- पाणंद रस्ते, शेततळे. आम्ही कन्नडमधून आलो चिंचोली इथून आणि भुमरे साहेब शंभर टक्के निवडून येणार आहे.
गोटे विहिरी
पण जर आपण लोकसभेचा विचार केला तर आरोग्य, शिक्षण, रोजगार हे प्रमुख मुद्दे असतील तर ते सुटले पाहिजे का?
करतील, हे करतीलच आम्हाला आम्हाला आता या कामावर नाही साहेब.
ते तर शंभर टक्के करतील ना. शंभर टक्के त्यांची कामाची स्पीड चांगली आहे करण्याची आणि ते एकनाथ साहेबांसोबत आहे ना, त्याच्यामुळे काही अडचण नाही.